फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू व्लॉगमध्ये. तर हे बघा, काल मी decoration केलं असं थोडंसं. तर कापड आणायला बराच लेट होणार होता, सो म्हणलं जाऊ दे साड्यांचं करूया यावर्षी वेगळं काहीतरी. कारण आम्ही मागच्या वर्षी जे decoration चं सामान असतं त्याचंच असे माळा वगैरे सोडत होतो आणि ते झुरमुळ्यांसारखं असतं ते असं सोडत होतो आणि छत पण त्याचंच करत होतो. तर यावेळेस आम्ही साड्यांचं छत केलं. तर हे बघा, हे असं दिसतंय छत आणि ही फ्रंट साईड आहे अशी. तर आता इथं जागाच नाही उभा राहायला, सो मला तुम्हाला असंच दाखवायला लागते. तर हे असं आहे बाहेरच्या बाजूने आणि हे असं आतल्या बाजूने. तर अजून लायटिंगच्या ज्या माळा आहेत त्या लावायच्या राहिल्यात आणि फक्त साड्या अशा अंथरून घेतल्यात. बाकीचं इथलं इथलं लायटिंग झालेलं आहे आणि इथलं खाली पण केलेलं आहे जरा. तर असं चंद्रामध्ये बसवलेलं आहे. तर कसं वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा. आणि इथं लाईटिंग करायचे पण ते आता नंतर करणार आहे. आता फराळ करूया, उद्या गौराई येणार आहेत, सो त्यांच्यासाठी फराळ, दिवाळी फराळ करावा लागतं. तर आता फराळ करतोय आम्ही आणि चला आता फराळ करूया. काय काय आयटम बनवतोय ते बघूया आणि व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पूर्ण पाहत राहा.
तर फ्रेंड्स, इथं मी आरूला जेवण चारत होते आणि त्याला हातातून माझा फोन घ्यायचा होता. तर त्याला जेवण चारून झाल्यावर लगेच करंजी करायचं घेतलं. तर रात्री सारण आत्यानी करून ठेवलं होतं आणि मी आरूला जेवण चारते तोपर्यंत करंजीचं पीठ पण मळून ठेवलं होतं आणि ते चांगलं मुरलं होतं. आता करंजी करायला बसते. तर आरूसारखा मध्ये मध्ये करत होता, त्यामुळे त्याला मी ओरडले आणि तो रडायला लागला होता. तर त्याला आत्याने पिठाचा गोळा दिला का त्याला लगेच रडायचं राहिलं. मी इकडं करंज्या करते तोपर्यंत त्या दोघी तिकडे म्हणजे माझ्या शेजारी बसून शंकरपाळ्या बनवत होत्या. तर त्याला पिठाचा गोळा दिल्यावर बघा लगेच शांत बसला आणि करायला लागला. तर आपल्या हातात जे येते त्याला प्रत्येक वेळेस पाहिजेच असतं, त्यामुळे त्याला ओरडले होते. आणि आम्ही प्रत्येक वेळेस साच्यामध्येच करंजी बनवतो, कारण ते करंजी करायची जी फिरकी असते त्याने आम्हाला कुणालाच जास्त जास्त जमत नाही आणि त्याने शेपसुद्धा व्यवस्थित दिसत नाही. साच्याने व्यवस्थित शेप येतो आणि करंजी फुटत पण नाही, त्यामुळे आम्ही नेहमी साच्याच्या साहाय्याने करंजी बनवतो.
आणि शंकरपाळ्या करून झाल्या आणि जेवण पण केलं. तर पुन्हा मामींकडे आले होते जरा, त्याकरता ते चकली आणि त्यांनी पण शंकरपाळ्या केल्या. मी दाखवते तुम्हाला किती छान बनवल्यात ते. आणि हे बघा, पाऊस सुरू झालाय. कालच सारवून काढले मी ना, आज बघा पाऊस सुरू झालाय. आभाळ तर पूर्ण एकसारखं झालं, तर कधी थांबतोय काय माहिती.
मला घरी जाऊन झोपला होता ती.
हे बघा पुन्हा मामींच्या शंकरपाळ्या मस्त मस्त. आणि आता चकलीचं करतात ते तिथं. तर फ्रेंड्स, हा बघा पूनम मामींचा गणपती बाप्पा. तर त्यांचं अजून decoration करायचं राहिले, कारण त्यांचे गणपतीचे स्टॉल असतात, मग त्यांना जमत नाही दुकान बघून घरचं वगैरे करायला. तर आता उद्या गौरी येणार आहे, तर संध्याकाळी decoration करतील.
तर पाऊस बराच मोठा आला आणि मी पलीकडचं पण सारवून घेणार होते, पण गौरी गणपतीत नेहमी पाऊस असतो, त्यामुळे सारवून तिकडचं नव्हतं घेतलं, फक्त वट्यातलं वट्यापुरतं सारवून घेतलं होतं. आणि आत्या करते मामांचा डब्बा आणि दीदी तिकडे राहिलेल्या करंजा करते. आणि मी इकडं बाकरवाडीसाठी सामान काढत होते. तर थोड्या वेळानंतर मग शेवचं पीठ मळलं आणि ही शेव आम्ही करतोय लाडूसाठी. तर आम्ही लाडू असे लाडूची शेव चुरून त्याचे लाडू बनवतो, कारण घरात सगळ्यांना तेच लाडू आवडतात.
फायनली आता झालेलं आहे सगळं, फक्त लाडू बांधायचे राहिलेत. पण आपला गॅस संपलाय, त्यामुळं आत्या पलीकडच्या म्हणजे पुन्हा मामी त्यांच्याकडे गेली. पाक पूर्ण झालेला, फक्त थोडंसं त्याला असं गोळी बनायची राहिली होती, त्यामुळे त्यांच्याकडे गेली पाक थोडंसं ते उकळून आणायला. आणि गॅस संपला आपला, तर चकली चिवडा ते झाले तिथं दा दाखवते तुम्हाला काय काय झाले ते. फराळ आम्ही बनवलं होतं ते बहुतेक आता आत्यांनी डब्यात भरून ठेवले, तर थोड्या वेळाने ते दाखवते तुम्हाला काय काय बनवले ते. तर लाडू बनतीलच आता थोड्या वेळाने. तर लाडू बनवून झालेत, म्हणजे फक्त बांधायचे राहिलेत. करंजी झाली, चकली झाली आणि शंकरपाळ्या पण झाल्यात. तर हे बघा इकडं अशी चकली आहे. तर हे बघा इथं असे शंकरपाळ्या केल्यात छान. आणि करंजा कशात ठेवल्यात आता काय माहिती. त्यात आपला पूर्ण दिवस गेलाय फराळात आणि चार पदार्थ आज बनवून झाले. तर गणपती बाप्पाचं लाइटिंग म्हणजे गणपती बाप्पाच्या पाठीमागचं decoration झालेलं आहे, पण जे बाजूला डे म्हणजे लाइटिंग करायची ती राहिली. आणि उद्या गौराया पण येतील, तर त्याआधीच लाइटिंग करायला लागेल. तर थोड्या वेळाने लाइटिंग पण करते. आणि चला आता घरात बघा किती पसारा आहे, तर हा सगळा पसारा मला आवरायचा आहे. तर पसारा आवरते आणि पण लाइटिंग ते बनवूया, म्हणजे माळा वगैरे टाकू. तर फायनली बऱ्याच वेळानंतर लाइटिंग करून झाल्याने बघा असा लुक आलाय त्याला. तर बराच वेळ गेला माझा आणि लाइटिंग करताना व्लॉग नाही घेतला मी. तर हे बघा असं असा लुक दिसतोय. सो कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसं वाटतंय ते.
रितु जी, आपने माफ कर दिया ना सच में?
तुला खरंच कळलं का ती काय बोलली? कसा आहेस रे तू? वो अपने दिल की बात बोल के गई और तूने समझा भी नहीं.
क्या नहीं, क्या कह के गई वो?
नाही हो, मी नाही सांगणार आहे. गौरीची भाषा पण.
कळत नाही तुला. आणि तू तर प्रेम करणार आहेस असं? आधी मराठी शिक.
आता किती आधी तू दादा?
फ्रेंड्स, आजचा पूर्ण दिवस कामातच गेले आणि तीच धावपळ तुमच्यासोबत शेअर केली आजच्या व्हिडिओमध्ये. फराळाचे आज चार पाच आयटम बनवून झालेत आणि ते दाखवायचे तर ते डब्यात भरून ठेवलेले, त्यामुळे मला चकली आणि शंकरपाळीच दाखवता आली, सो मी तीच दाखवली. पण झालेले चिवडा वगैरे सगळं बनवून झालेले, मी ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन. आणि कारण मग अशी जेवण केलं, आरती पण झाली देवबाप्पाची. बाजूची जी लाईटिंग राहिली होती तर ती लाईटिंग केली आणि बराचसा कंटाळा आला, खूप कंटाळा आला. आणि आता आरू अजून जागा आहे, त्याला झोपवते तर नको म्हणतोय झोपायला, आणि त्याला झोपवून मग झोपते. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला. तर tata, bye bye, good night.